नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ओबीसी नेते lakshman hake यांनी पुन्हा एकदा पत्रकार परिषद घेऊन आरक्षणाच्या मुद्द्यावरून सरकारवर जोरदार हल्लाबोल केलाय. ओबीसी आरक्षणाची अजूनही गरज आहे. सामान्य ओबीसीच्या हितासाठी ओबीसी नेत्यांनी सामोरे यावे. विदर्भ ओबीसी चळवळीत कुठेही मागे पडणार नाही असं त्यांनी यावेळी म्हटलं आहे. तसेच पन्नास उमेदवार कोणते पाडायचे हे आमचे ठरले आहे. उमेदवारांची यादी तयार आहे असंही यावेळी हाके यांनी म्हटलं आहे. विदर्भातील ओबीसी नेत्यांना विनंती आहे की हैदराबाद गॅझेट असेल किंवा इतर बाबतीतून ओबीसी आरक्षण मुख्यमंत्री घालवतील. ओबीसी आरक्षणाची अजूनही गरज आहे. सामान्य ओबीसीच्या हितासाठी ओबीसी नेत्यांनी सामोरे यावे. विदर्भ ओबीसीची चळवळीत कुठेही मागे पडणार नाही. मी ओबीसीचा आवाज बनण्याचा प्रयत्न करत आहे. ओबीसी आरक्षण टिकले पाहिजे यासाठी प्रयत्न करतोय असं lakshman hake यांनी यावेळी म्हटलं आहे. पुढे बोलताना ते म्हणाले की पन्नास उमेदवार कोणते पडायचे हे आमचं ठरवलं आहे. पन्नास उमेदवारांची यादी ही तयार आहे. ज्यांनी जरांगे यांना मदत दिली, रसद पुरवली त्यांना आम्ही पाडणार. रोहित पवार, राजेश टोपे यांच्यासारखे उमेदवार पा-, आम्ही पाडणार. ओबीसीची भूमिका घेणारे अनेक तरुण विधानसभेत दिसणार, त्यासाठी lakshman hake रस्त्यावरची लढाई लढेल असा इशाराही यावेळी lakshman hake यांनी दिला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमधील ओबीसी आरक्षण गेले आहे. कोर्टात प्रकरण सुरू आहे. आरक्षण म्हणजे पुढच्या पिढीचे भले होणार असे नाही, प्रत्येक घरात कलेक्टर होणार असे नाही. आरक्षण रेशनचे दुकान नाही. आरक्षणाची पॉलिसी समजून घ्यावी असंही यावेळी हाके यांनी म्हटलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.